व्यासपीठावर उपस्थित सर्व नामदास परिवार, आदरणीय पूज्य श्री अमळनेरकर महाराज, कुकुरमंडेकर महाराज तथा सगळे संतजन आणि ज्यांच्या नावामागे आता हरिभक्तीपरायण लावायला हरकत नाही असे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. मी सर्वप्रथम साहेबांचं खूप अभिनंदन करतो की त्यांना नामदेवरायांच्या नावाने, जनाबाईंच्या नावाने सुरू केलेला हा पुरस्कार पहिल्याच वर्षी साहेबांना प्राप्त होतो आहे. मी अंतःकरणपूर्वक आपल्या सगळ्या वारकऱ्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. हा पुरस्कार साहेबांना मिळावा किंवा दिला जावा याच्या मागे नामदास परिवारांचा काय विचार आहे, परिवाराचा काय विचार आहे मला माहिती नाही. आमच्या अक्षय महाराजांची धावपळ काय आहे हीही मला फारशी माहिती नाही. परंतु साहेब, मी आपल्याला अत्यंत अभिमानानं असं सांगू शकतो की आमच्या वारकरी संप्रदायामध्ये, आमच्या नाही आपल्या वारकरी संप्रदायामध्ये परीक्षा देऊन संत झालेले पहिले संत नामदेवराय. बाकीच्या संतांना संतत्व हे शास्त्रसिद्ध झालं असेल, पण सगळ्या संतांनी ज्यांना संत म्हणून गौरवान्वित केलं असे पहिले संत नामदेवराय. सगळ्यांनी एकमुखाने ज्यांची निवड करावी असे नामदेवराय असतील तर सगळ्यांनी एकमुखाने निवड करावी तो गुण आपल्यातही यावा याकरता हा पुरस्कार कदाचित आपल्याला दिला जात असेल तर मी ते औचित्य समजतो. नामदेवरायांचा आणखीन एक विशेष असा आहे, मी थोडंसं स्पष्ट बोलतो. ज्ञानोबाराय, सोपान काका, निवृत्तीनाथ महाराज, मुक्ताबाई यांच्यासारखे महात्मे ज्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये कार्यप्रवृत्त होते, स्वतः नामदेवरायांनी त्यांचं वर्णन करताना तिन्ही देव जैसे परब्रह्मेचे ठसे जगी सूर्य जैसे प्रकाशले असं म्हटलंय. तर एक सूर्य आकाशामध्ये असताना दुसऱ्या कोणत्याही प्रकाशमान पदार्थाला आपलं अस्तित्व सिद्ध करता येत नाही. पण त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या आध्यात्मिक नभोमंडळामध्ये तीन तीन सूर्य अस्तित्वात असताना सुद्धा नामदेवरायांनी आपला स्वतंत्र प्रकाश महाराष्ट्रामध्ये निर्माण करून दिला. हे नामदेवरायांचं कार्यकर्तृत्व जगताला आश्चर्यचकित करणारं आहे. आणि म्हणून कितीही प्रकाशमान कोणताही प्रकाशमान पदार्थ समोर असला तरी सुद्धा आपला प्रकाश वेगळाच असतो, हा नामदेवरायांचा गुण आपल्यामध्ये यावा याकरता जगामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप कदाचित काम करणारी मंडळी असतील, कदाचित जास्त प्रकाशमान लोकही असतील, पण या सगळ्या प्रकाशामध्ये आपला प्रकाश वेगळा पडावा असं कार्यकर्तृत्व या निमित्तानं आपलं सिद्ध व्हावं आणि आपलं कर्तृत्व जगताच्या समोर अलौकिकत्वानं अद्वितीयत्वानं राहावं याकरता म्हणून नामदेवरायांची कृपा आज या निमित्तानं आपल्यावर होते आहे.
अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. कदाचित हाही एक जागतिक ही एक हे म्हणता येईल, ज्याला आपण शुद्ध मराठीमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड असं म्हणतो, त्या आहे वयाच्या सगळ्यात लहान म्हणजे अवस्थेमध्ये नामदेवरायांना देवाला प्रत्यक्ष जेवू घालण्याचं वर्ल्ड रेकॉर्ड हे नामदेवरायांच्या नावावर आहे. तर आपल्याही नावावर असे वर्ल्ड रेकॉर्ड्स निर्माण व्हावेत आणि लवकरात लवकर आमच्या अंतःकरणातलं स्थान आपल्याला प्राप्त व्हावं अशी सद्भावना. मग तुम्हाला काय वाटते मला माहिती नाही, पण वारकऱ्यांच्या अंतःकरणात जे स्थान असतं ते स्थान फार आनंदाचं असतं, फार मोठेपणाचं असतं, फार वेगळं असतं. आणि वारकरी ज्याच्यावर प्रेम करतो ना साहेब, तो महात्मा होतो. वारकरी ज्याच्यावर प्रेम करतो तो जगतामध्ये अद्वितीयत्वानं राहतो. वारकरी ज्याच्यावर प्रेम करतो तो निरपेक्ष विजय संपादन करण्याच्या योग्यतेचा होऊन जात असतो. अशी आमची सद्भावना. त्यामुळे आमच्या अंतःकरणातलं स्थान आपल्याला प्राप्त व्हावं अशी सद्भावना या निमित्तानं इथे मी व्यक्त करतो. नामदेवरायांच्या सगळ्या वंशजांच्या चरणी नतमस्तक होतो की आपल्या पुरस्काराकरता जी पहिली निवड आपण केली ती एकनाथाची जर केली असेल तर आता आम्हाला अनाथ होण्याचं काहीही कारण नाही. ही आमची सद्भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आपलं पुनश्च एकदा अभिनंदन करतो. आपल्याला वारकऱ्यांच्या सेवेकरता उदंड आयुष्य मिळावं, उदंड सत्ता मिळावी आणि त्या सत्ता आणि आयुष्याचा फक्त आणि फक्त विनियोग या महाराष्ट्राच्या संस्कृती रक्षणाकरता आणि संप्रदाय रक्षणाकरता व्हावा अशी सद्भावना व्यक्त करतो आणि थांबतो.